मित्रांनो, ट्रिपल सीट जाणे टाळा. राज्यात एक भीषण अपघात झालाय. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झालाय. या अपघातात तीन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. कासा सायवन मार्गावर बाईक आणि इको कारची समोरासमोर धडक झाल्यानं हा भीषण अपघात झालाय. राहुल हरके वयवर्ष 20, चिन्मय चौरे वयवर्ष 19 आणि मुकेश वावरे वयवर्ष 20 अशी अपघातातील मृत तरुणांची नावं आहेत. ते बाईकवरून ट्रिपल सीट जात होते. कासा सायवण मार्गावरून राहुल, चिन्मय आणि मुकेश हे तिघे एकाच दुचाकीवरून ट्रिपल सीट निघाले होते. त्यांच्या भरधाव बाईकनं वाघाडी इथं गेल इंडिया कंपनी नजीक समोरून येणाऱ्या एका कारला जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की इको कार जागीच उलटली, तर अपघातात बाईकचा देखील चक्काचूर झाला. दरम्यान भीषण अपघाताची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. स्थानिकांनी तातडीनं अपघातग्रस्तांना कासा येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी तिथं त्यांना तपासून मृत झाल्याचं घोषित केलं.